दीर करायला लागला, बोंबला लागला काना काना तिथं. आ दिराला काय या? मटण आणून खायचं, आंबा आणून खायचं, त्यासनी वाटतं का मी भीती? मी बी आणली चार पाच चपातीची कणिक. बघा एवढे आता पोरं मी खाणार आहे एवढे. आता ते दोन झाले तेव्हा एवढ्याशा बास होते ते लागतंय बा लेकरं ही खाते ती. बघा ही कालचं बडा नाही तसंच ते टाकते आता. तिला वाटतं या मी मला येत नाही काय बी. नाही नाही, तुम्ही आंबा खावा, तुम्ही हे खावा, पैसे तुमच्याकड. तुम्ही काय हो मटण हे आणून खाणारे माणसं. हा परत रडत काय बसती आणि काय वाढ पण काय करत बसते. रात्री लय गोंधळ नवरा बायकोचा. होय ना, किती बी बोंबला म्हणलं मला काय घेऊन देणं या. हा परत म्हणती या या मम्मीला बोलवून आण जा मुलीला म्हणते. मी म्हणलं काय मी काय हलकट आहे बी? हा आणा म्हणलं तेव्हा 2 किलो मटण आणलं नाही मला. हा आणि त्यांना काय वाटतं मी ही करते बी, मरत आहे की तिकडं. मला नगूच तुमचं कायच नको मला. माझी मग ही आता 2-3 कांदा चिरती, एवढ्या चपात्या करती आणि खाती कांदा करून. त्यांचं त्यांना मटण खाऊ द्या, आंब खाऊ द्या. मिस्त्रीसनी म्हणते ती आज रस करते रस. हा मिक्सर नाही व मला म्हणते, मी हाताने पिळून करते. कर कर म्हणलं कर, हाताने पिळून कर. आण जा एका, तुला काय पैसा कमी आहे, 2-4 मिक्सर येते लगे. तुला काय पत्र ही आणताय त्यापेक्षा नाही जी वस्तू आपल्याला आणायची ना. आ अजून कुचक बोलते माझ्या लग्नात घेतलं नाही म्हणून मला हे करते. अगं बाया तू घेत नाही आता हिमतीवर घे तू, पैसे जे तू पैशाची मालकी नाही तू. आ बापू बघून हलवू नको. काय पोरं बघा भूक केली ती सारखी. म्हणजे चपात्या करते आता, कांदवण्याचं कालवण करते, मग कामच होतंय बघा. काय देते त्यांना रस हे पोरासनी, काय पोरासनी देते ती, पण माझंच ही मरा नाही हो. मस्त अहो एकात आणाय गेल्यावर सगळं मिळतंय, पण पैसा नाही आपल्यापाशी. बोलायचं करायला सांगायचं कुणाला, म्हणून बघा गप बसली या. माझे मला हाय पैसे सगळं आहे, कुठंही जायला येत नाही ना गाडीशिवाय. गाडी घोडं नाही आपल्याला, काय नाही म्हणल्यावर जाऊन चालतच नाही. यांना काय वाटतंय यांच्यापाशी गाड्या घोडं ती म्हणून ती शायनिंग मारते ती माझ्या मोहर, त्यांना भारी वाटतंय ना. चुलीवर स्वयंपाक करताना कळतंय. मी बाजरीन गॅस देते काय कोणाला? हा माझी मी करून खाते, तुझं नगू मला आणि माझं बी तुला नगू.
तशा मोठ्या धाक्या कस तरी करून खायच्या आपल्या. काना काना एवढ्याशा लय लागत नाही. ते आता एक झाली की दोन, अजून चार पाच होत्या. एवढ्या पुरते त्या लेकरं एखादा घास खाल्लं तरी होतंय ना. असावं एखाद दुसरी तर जादा चपाती असावं आपल्यापाशी. हो चार, ही चार पाच सहा, सहा सहा होते ते सहा. बस झाले एवढेच. का करायचंय लय तरी उगाच एवढं मोठं पाड्यान करून का करू? हा? सगळं माझ्या घरा शेजारी घरं बांधले ती म्हणते ती सगळं माझंच आहे. धीर म्हणतो ह्या घरातनं बाहेर नाही. नाही मी काय उपना नाही काय का वरनं पडली काय? आ ह्यांना सगळं देऊन म्हणजे यांचा डाव की आयता डाव लागल. आ आयता डाव मी जिवंत आहे तवर लागून देते काय मला? तुम्ही मला मारूनच तुम्हाला सगळं ताब्यात घ्या. हा मी जिवंत आहे तवर नाही कोणाला हे करून देत. मस्त उड्या मारत असतील पण ए किती बी उड्या मारा. हा. माझ्या घरात येऊ नको, माझ्या हे करू नको, भावाला काय फुलवायचं आणि काय एक कोणाला किती फुलवलं तर मी काय कोणाला भेट नाही. मोना नीट धर कॅमेरा, कोणाला सकट भेट नाही मी बघा. कॅमेरा सकट धराय कोण नाही. मग पुरीला धरायला लावला. पुरीला धराय येतंय का काय? ती दिदी होती तेव्हा बरी होती. पुरींना दार लावा, वाळू चालेल सगळं इकडेच येतं या. मालकाला सांगाय नवी लोकांच्या घरात जाते वाळू फिरू म्हणल्यावर, धुरुळ फिरुळ म्हणल्यावर तिकडं जरा चाळायला हवी. जाऊ द्या जाऊ द्या म्हणते ती घरात. आ घरात जाऊ द्या. बरीच दिसते ती मगन. कपटी देव कपटी कपटी वास नाही त्यांची, चांगली नाही. चांगली माणसं असली की चांगलाच होतं ना, वाईट माणसाचं वाईटच होतं. किती बी चांगलं व्हायचं कराय बघा त्यांना का वाटतंय. तुझ्यापेक्षा तू आता किचन बांध बाया, मला एक खोली बाद झाली. आता तू चुलीवर स्वयंपाक करतीयस, परत किचनवर बसून कर. का माझ्या बापात जात या जुडी तोंडा पडतोय मी. हो चपाती बोलतोय तर बघा लगेच कना कना करून घेते म्हणजे बरं आहे. कांदोनी करून ही आपली डाळी दुळी नाही त्या काय सकट आणं नाही, ती माळवण आहे. बटाटी वांगी आणलेली पाक एकदा चिरायला लागली की चार चार पाच पाच चिरत बसते बाय. तेवढंच एका दुसऱ्या वांग्याचं कालवण करावा. आणि मग ती संसार करते, डोंबल्यात संसार करते. आ डोंबलेचा संसार आहे तिचा. कशा संसार आहे? संसार नाही तिचा चांगला. आणि मग ती मी करते म्हणून अजून हाय. हा आणो गप, आणो गप, गपचूप बस एका जागेला. हो, कूलर चालू केला बी या बाई. बंद कर आणू, बंद कर बाय. मम्मीनं रस केला का? जावा जा खा जावा. मी कांदवण्यात कालवून खाते. हो, तू कांदवणी खाणार का रस खाणार कुठल्या? हा, रस खाणार बी. जावा, करते मम्मी, जावा तिकडं शेडमध्ये खा जावा जावा. तर माझ्यापाशी एक जण नाही करू नका. बघा, भाकरी केल्या त्या चपात्या केल्या न्यायत ना तुम्हाला चपात्या खा जावा बसून तिथं. नाही इथं आणून खावा रस. नाही नाही, घरात आणलं तर म्हणाल पूजीनं सांगितलंय मग रस आणाय म्हणून तिथंच खावा. नाही माझ्या बाजून यायचं. हिला लई आड आहे म्हणते ती आधी चांगलं चुंगलं खायला. मला नको चांगलं चुंगलं बी नको तुमचं, काय बी नको. माझे मला खाऊ द्या कांदवणी. अजून म्हणते ती डोलीच्या डोली झाली, हा मोठीच्या मोठी झाली, माझ्या जीवावर झाली. मग त्यांच्या जीवावर कशाला? आपल्या आपल्या हिमती व्हावा. हा, सगळं माझंच आहे, सगळं माझंच आहे. मग माझं काय आहे इथं? हा, ज्यानं उठायचं त्यानं म्हणायचं माझं आहे, माझं आहे, माझं आहे. अवघड झालंय, नुसतं अवघड आहे, लय अवघड गारण झालं. थोडं अवघड. गॅस जाईल ग आणू, गॅस जाईल बाय. गॅस जातोय लगेचच, एका सेकंदातच गॅस जातो. गॅसाला काय जातोय पळत. प्लास्टर काय करते ती, काय करते ती. फरशी सकट बिचारी पुसून काढत नाही. आ आणि माझाही म्हणते ती अजून माझा आहे. घाणीत बसा तुम्ही म्हणावा आता. मी जरा वेळ खवाळल्यावर हे केल्यावर रात्री 10 वाजताच फरशी पुसली. पुसू नका, उपकार करते काय माझ्या नवऱ्याला खवाळतीन, दिराला खवाळतीन, काय कोणाला खवळायचं खवळ. मला काय तुझं काय टेन्शन नको मला ग, माया तोंडी लागू नको. मी शांत आहे तर शांत आहे. माझा एका दिवशी तर ही छर फिरली तर तुम्हाला एकाला इथं राहून द्यायची नाही.